तर आपलं चिकन रेडी होत आहे, ते एकदा मिक्स करून घेऊया.
ये खतरनाक.
आता आपली तंदुरी रेडी आहे, आपण सगळं आता काढून घेऊया प्लेटीत.
पण एक आहे मंडळी, प्रॉपर रेसिपी बनवला मल्हारनी, प्रॉपर कशाचीच कमी करून दिलं नाही रेसिपीसाठी, लय भारी. तर आज आहे रविवार आणि आमचं दोघांचं म्हणजेच मामा भाच्याचं प्लॅन असं झालं की मल्हार बोलतो की मामा आज रविवार आहे तर मस्त कुठंतरी जाऊया आणि एक रेसिपीचा ब्लॉग बनवूया. तर त्याचीच ही सर्व तयारी आहे. मल्हार बोलतो की मी तंदुरी चिकन फ्राय बनवतो मामा, तू त्याची फक्त व्हिडिओ बनव, चांगला शूट कर. बोलो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर आम्ही निघालो आणि आता त्याची हीच तयारी चालू आहे की सर्व टॉप बॉक्समध्ये आपण रेसिपीचं सामान भरलं आहे. तर आणि दुसरं म्हणजे जे पण आपलं काय शूटसाठी लागतो आपला सर्व ट्रायपॉड वगैरे ते पण आपण सर्व टॉप बॉक्समध्येच पॅक केलं आहे. तर चला व्हिडिओच्या शेवट पण राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. तर इथे गाडी लावली आपण आणि ह्या साईडला बघताय मल्हार किती आहेत रे हे. तर जागेवर पोहोचताच तुम्ही आता हे समोर बघताय काही माणसं लोकं उभी आहेत तिथं. तर तुम्हाला असं वाटत असेल की यार हे लोकं कशाचे फोटो काढतायत, तर हे बघा, हे आहेत फ्लेमिंगो बर्ड्स, यांचे फोटो काढतायत, त्यांना शूट करतायत. हे हर सॅटर्डे संडे फ्लेमिंगो इथं येतच असतात आणि पब्लिकसुद्धा त्यांना बघून आनंद घेत असतो. तर नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज घरी बसून बसून लय बोर झालो, लय कंटाळा आला, म्हणून विचार केला की चला आज काहीतरी एक रेसिपी बनवूया. तर आपला मल्हार होता घरी आपल्या, तर मल्हार म्हणजेच माझा भाचा, तर तो होता. आणि मग आम्ही अचानक प्लॅन असं केलं की चला जाऊया मस्त काहीतरी एक रेसिपी बनवूया. मल्हारला बोललो तुला पाहिजे ती रेसिपी मला सांग, आपण बनवूया. आणि आजची रेसिपी आपला मल्हार बनवणार आहे, म्हणजेच माझा भाचा. तर सेम पॉईंटवर आलो आहे आपण, ह्या साईडला बघताय. आता थोड्याच वेळात सनसेट होईल, मस्त सनसेट तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, याच्यानंतर ह्या साईडला बघताय, हे बघा इथं मागे तुम्ही मागचे आपले जे तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तेव्हा कचरा एवढा नव्हता इथे समुद्रातून आलेला. पहिली आपण इथं बनवली होती रेसिपी, त्याच्यानंतर इथे बनवली आणि परत तिसरी रेसिपी आपण इथेच बनवतोय पुन्हा एकदा. तर आपण हे बघा मस्त चिकन.
चिकनचे दोन पार्ट केले.
हां, त्याच्यात आता काय काय आपण बनवणार मस्त असं?
एकाचा आपण हरियाली चिकन टिक्का तंदुरी बनवणार आहोत आणि एकाची नॉर्मल आपली रेडवाली शेजवान तंदुरी बनवायचं.
हां, अच्छा, म्हणजे दोन प्रकार आपण चिकनमध्ये बनवणार आहोत तंदुरी.
तर मी याला चांगले असे कट्स लावलेले आहेत. तर या चांगलं आपल्याला लेमन टाकायचं आहे, कारण की आपला चांगला मुरला हवा चिकन.
हे बघा, सर्व तयारी करून आलोय आम्ही, जे जे पाहिजे ते, लिंबूपासून सर्व कांदा वगैरे जे पण आपल्याला काय लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये बघताय, पण हा मात्र बॉक्स आपला लय भारी असा उपयोगी आलाय. हे बघा, टोटल सामान आपण ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. मग तो गॅस असेल आपला, स्टोव असेल, सर्व मसाला असेल आपला रेसिपीचा जेवढा पण आपला.
चला या रेसिपीकडे. तर मी पहिले सुरुवातीला मॅरिनेशनसाठी सॉल्ट टाकणार आहे दोन्ही ह्याच्यात. त्यानंतर लिंबू पिळून घेणार आहे आणि एकदा दोन्ही चिकनला एकदा मिक्स करून घ्यायचं. त्या दोन्ही ह्याच्यात आपण ॲड करूया अद्रक लसूणची पेस्ट एक एक चमच. नंतर आपला जो हरियाली टिक्का आहे त्याच्यात फक्त जाणार ग्रीन चिलीचं हे वाटण. तंदुरीमध्ये आपली जाणार आहे लाल तिखट, हळद, घरचा मसाला, मिरची पावडर, कस्तुरी मेथी, कसुरी मेथी आणि दही. तर आपण छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया. त्याच्यात टाकूया दोन्ही ह्याच्यात ऑइल, चाट मसाला. त्यानंतर आपण टाकूया जिरा पावडर आणि एंडिंगला टाकूया ब्लॅक पेपर पावडर. तर एकदा आपण चांगलंपणे मिक्स करून घेऊया आपला चिकनला. तंदुरी चिकनला सुद्धा आपण एकदा मिक्स करून घेऊया. आता दोन्ही चिकनला आपण 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करत ठेवूया.
A few moments later.
चला रेसिपीकडे या. आपण पहिले सर्वात टाकूया तेल. बस.
आता आपल्या ह्याच्यात चिकन ॲड करूया. त्याला स्लो गॅसवरती शिजवूया पहिले. पीस मोठे आहेत तर शिजायला टाईम लागणार. ग्रीन चटणी बनवण्यासाठी मी एक दही घेतला आहे आणि जो पुदिनाची चटणी बनवली होती त्याचा मिक्स आपण टाकूया याच्यात. त्यानंतर त्यात थोडासा सॉल्ट आणि त्यात जाणार लिंबू. आता आपण त्याला एकदा मिक्स करून घेऊया. तंदुरीसोबत खाण्यासाठी ही चटणी आता रेडी आहे. हे आपण आता सर्विंगच्या टायमात सर्व करू. आता आपण चिकनला एकदा फ्लिप करून घेऊया. आता चिकनला एकदा उलटा करून घेऊया परत एकदा. एक दोन वेळा मिक्स उलटा करून झाल्यानंतर चिकन शिजल्यानंतर आपण सर्व करून घेऊया.
हे आता सॅलडसाठी करतोयस ना कटिंग? या साईडला बघताय मस्त अशी कटिंग चालली आहे. ही बघा, सॅलड बनवतो मल्हार सॅलड.
आता एकदा पलटी करून घेऊया. हा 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 आपला चिकन 60% शिजलेला आहे. आता याला 5 ते 10 मिनटं आणखीन शिजवल्यानंतर आपण काढून घेऊ.
A few moments later.
आता आपली तंदुरी रेडी आहे. आपण सगळं आता काढून घेऊया प्लेटीत. आपला चिकन खूप ज्युसी आणि टेंडर झालेला आहे. आता आपण रेडवाला चिकन बनवायचं तर ह्याच्यात थोडासा आणखीन एक्स्ट्रा ऑइल ॲड करून घेऊ सेम तेल पॅनमध्ये.
आता एकदा आपण चिकनला एकदा चेक करूया. आहा हा,
वा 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 वा, काय वास आला ना जबरदस्त. भारी.
तर आपलं चिकन रेडी होत आहे, ते एकदा मिक्स करून घेऊया.
ये खतरनाक कडक ना रे,
एकदम भारी.
खायला लय मजा येणार आहे. <laughs>
आता झाकण नाही ठेवायचं. आता चिकन आपण काढून घेऊया. आता आपली रेसिपी रेडी आहे, तर आपण त्याला मस्तपैकी सजवून एन्जॉय करूया. तर पहिले टाकतो चाट मसाला वरना, हे लिंबूचे स्लाइस, वरना पुदिना आणि वरना कोथिंबीर.
बोल ना बोल.
आणि ही आहे हिरवी चटणी त्यासोबत खाण्यासाठी. आपली रेसिपी रेडी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you. चला टेस्ट करूया. पहिले लेग पीस घेतो.
मी पण लेग पीस घेऊ. ये
खूप ज्युसी.
एक नंबर, खतरनाक हा.
हा का, हा पीस का,
लय भारी भाई, आवडला भाई, एक नंबर.
हा का, हा का.
तो पण खाता की तू पण खा. नेक्स्ट टाइम मल्हार कुठली व्हिडिओ बनवूया आपण?
बिर्याणी, बिर्याणी अंगारा माझं स्पेशल डिश.
त्याच्यासोबत कांदा, टमाटर, लिंबू आणि अशा वातावरणात हा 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 हा
बात तो सही है। <laughs>
व्हिडिओ बनवून झाल्यानंतर खाण्याची मजा हीच असते. काय बोलतो?
ते तर आहेच.
पण एक आहे मंडळी, प्रॉपर रेसिपी बनवला मल्हारनी, प्रॉपर कशाचीच कमी करून दिलं नाही रेसिपीसाठी. लय भारी. पुदिना, पुदिना, टमाटर, कांदा, त्याच्यानंतर तुम्हाला मगाशी चटणी दाखवलं आहे, चटणी सगळा. अजून ह्याच्यामध्ये आमचा चेंज होता, म्हणजे तंदुरी टाईप करणार होतो कोळसा वगैरे आणून, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम आपण तसं करूया ना. आणि ॲक्च्युली आम्ही इथं आलो 6 वाजता, जवळजवळ सनसेट व्हायच्या टायमात आम्ही आलो. आणि मग हे सर्व आता बघताय कालोख झालं आहे आणि आता दोघेच आहोत ह्या एरियामध्ये, बाकी कोणच नाही. टायमात आलो असतो ना 3 वाजता तर अजून भारी रेसिपी, म्हणजे आता ही तर एकच नंबर आहे, काहीच विषय नाही.
माईक माझ्याकडे आवाज जातोय का तुझा?
एक नंबर.
नाही तर माहिती पडलं तू
नाही जाणार ना आवाज तुझं लक्षात, किती पण तिथं ठेवलंस कॅमेरा तर आवाज जाणार थोडा. लय भारी आहे.
बटर बटर राहिला.
<laughs> अमूल बटर पण आणला होता, पण तो घाईघाईत विसरलो टाकायला. ठीक आहे, काय टेन्शन नाही. पण ह्या रेसिपीला
तो तो तसा तंदुरीसाठी आणला होता, आम्ही फ्राईड तंदुरी बनवली.
पण मला ह्या रेसिपीला तोड नाही, मी तर अशी बनवणारच नाही, खतरनाक झाले. एक number.
Thank you मामा, thank you.
Next time G video असेल ना रेसिपी, ती मल्हारकडूनच असेल. बघा मल्हारची रेसिपी कशी आहे ती, आणि ही तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल, भारी.
मामा भाच्याची जोडी तर एकच नंबर असते, तर रेसिपी तर एकच नंबर होणारच.
आणि रात्री पण मल्हारने मस्त असं चिकन बनवलं होतं घरी, सुका चिकन बनवलं होतं, लय भारी बनवलं होतं. पण मल्हारची रेसिपी, प्रत्येक रेसिपी भारीच आहे. मल्हारची, मल्हारच्या आईची, म्हणजेच माझ्या ताईची, लय भारी. चटणी आवडली मला, लय नंबर.
अजून आहे
आपण हे किती आणलं चिकन? अर्धा किलो ना किती?
0.75 किलो
0.75 किलो. 1 किलो चिकन असतं तरी मला वाटतं आपण रेमटवलं असतं बसल्या बसल्या ना.
मला जातोय.
तर चला आता हा व्हिडिओ आपण इथंच थांबवूया, लय भरपूर मोठा झाला आहे. आणि व्हिडिओ आपले तुम्ही शिमग्यातले म्हणजे होलीमधले पण तुम्ही व्हिडिओ बघितला, सर्वांनी चांगलं खूप सारं प्रेम दिलात. तर चला आता हा व्हिडिओ आता इथंच थांबवूया. आज रेसिपी जी होती बनवली ती आपल्या मल्हारनी बनवली, माझ्या भाच्याने. लय भारी रेसिपी झाली, तुम्हाला पण आवडली असेल. आणि टोटल व्हिडिओमध्ये मी फक्त स्टार्टिंग आणि एंडला मी आहे, पण पूर्ण त्यांनी रेसिपी बनवला आहे, तर त्याच्यामध्ये रेसिपीमध्ये फक्त मल्हार आहे. आणि मला पण आली मजा आली, मला पण त्याला बघता बघता, कारण तो रेसिपी ज्या प्रकारे बनवत होता लय भारी, मला लय भारी वाटलं, कारण मी प्रॉपर बघितलं आहे कसं बनवलं आहे त्यांनी आणि काय काय घेतलं आहे त्याच्यासाठी. तर चला आता व्हिडिओ आपण थांबवूया. आपल्याला जायचं आहे इथून बेलापूरला. प्रवीणने आपल्यासाठी मल्हार आणि माझ्यासाठी जेवण केलेलं आहे, तर त्याच्या घरी जाऊ, जेवू आणि मग घरी जाऊन झोपू. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night, boom.
A few moments later.
Samrat, कसं झालं चिकन? इकडे बघ कसं झालंय, अशा कर, दाखव कसं झालं, असं दाख कर, एकदम ओके. आ कडक.